सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातला आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. आता अडुसष्ट दिवस झाले देशमुखांच्या हत्येला, मात्र तरीही आंधळे अजूनही पोलिसांना सापडलेला नाहीये. त्याच्या शोधासाठी संपूर्ण देशामध्ये पोलिसांची पथकं फिरतात, सीआयडीची टीम फिरतीये. Beed पोलिसांनी त्याला फरार घोषित केलेलं आहे, माहिती देणाऱ्याला बक्षीस सुद्धा जाहीर केलेलं आहे. मात्र अजूनही अडुसष्ट दिवसानंतरही आंधळेचा पत्ता मात्र अजूनही लागलेला नाहीये. तर एकंदरीतच आज Beed जिल्ह्यावर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं लक्ष केंद्रित होणार आहे, कारण Beed मध्ये मस्साजोगमध्ये आज ग्रामस्थांची जी सभा आहे त्या संदर्भात आणखी तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विकास माने आपल्याबरोबर जोडले जातात. विकास, आज मस्साजोगच्या ग्रामस्थांची ही पुन्हा एकदा दिशा देणारी बैठक ठरणार आहे असं एकंदरीत चित्र दिसतंय. महत्त्वाच्या मागण्या त्यांनी केल्यात. एकतर आंधळे अजून सापडत नाहीये, जप्तीची त्याच्या संपत्तीवर जप्तीची कारवाई जरी होणार असली तरी तो सापडत नाही हा मुख्य मुद्दा आहे. काय काय नेमकं आज ग्रामस्थांच्या बैठकीत होणार आहे?
अनुपमा, निश्चितच या ठिकाणी पाहू शकतो की सरपंच देशमुख हत्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवरती आज मस्साजोग ग्रामस्थांनी महत्त्वाची अशी बैठक बोलावलेली आहे आणि याच बैठकीमध्ये धनंजय देशमुख यांचा देखील सहभाग जो आहे तो असणार आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर आज अडुसष्ट दिवस होत आहेत खरं तर सरपंच देशमुख हत्या प्रकरणाला आणि यातील एक आरोपी जो म्हणजे कृष्णा आंधळे तो आजही तपास यंत्रणेला का मिळत नाही असा सवाल या ठिकाणी उपस्थित केला जातो आहे. अडुसष्ट दिवसांपासून या ठिकाणी विशेष पथकं जी आहे ती नेमण्यात आलेली आहे. या पथकाद्वारे त्याचा शोध घेतला जातो आहे, मात्र तरी देखील कृष्णा आंधळे हा अद्यापही यंत्रणेला मिळत नाहीये. याच अनुषंगाने जर पाहिलं तर त्याच्या संपत्तीची जप्तीची कारवाई जी आहे ती देखील केली जाणार आहे. मात्र संपत्तीची जप्ती का करावी, केवळ जप्ती करून हा प्रश्न भागणार नाहीये, त्यामुळे त्याला अटक करावी आणि कठोरात कठोर कारवाई करावी अशी भूमिका जी आहे ती या ठिकाणी धनंजय देशमुख यांनी मांडलेली आहे.
हम्म
आणि आता त्याच पाठोपाठ जे मस्साजोग ग्रामस्थ आहेत त्यांनी देखील ही मागणी आपल्याला करताना पाहायला मिळते. या संपूर्ण पार्श्वभूमीवरती आज मस्साजोग ग्रा ग्रामस्थांची ही महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडणार आहे आणि याच बैठकीमध्ये Walmik Karad याची जी बी टीम आजही कार्यरत आहे त्याच्यावरती कारवाई केली जावी, त्याबरोबरच या प्रकरणातील जे आरोपी फरार झाले होते त्या आरोपींना मदत करण्यासाठी ज्यांनी कोणी मदत केली होती त्यांना सह आरोपी केलं जावं, त्याबरोबर उज्ज्वल निकम यांच्यासारख्या वकिलाची या ठिकाणी नेमणूक केली जावी अशी प्रमुख मुद्द्यांवरती या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे.
हम्म हम्म
आणि याच पार्श्वभूमीवरती मस्साजोग ग्रामस्थ जे आहेत ते एकवटल्याचं दिसून येत आहे.
हम्म
अडुसष्ट दिवस होत आहेत, का तपास यंत्रणेला कृष्णा आंधळे मिळत नाहीये असा सवाल हा आजही अनुत्तरित आहे.
जी
त्यामुळेच कृष्णा आंधळे याला पकडलं जावं, त्याला कठोरात कठोर कारवाई केली जावी अशी मागणी या ठिकाणी केली जाते. कारण की कृष्णा आंधळे याची संपत्ती फार अशी मोठी नाहीये, त्याच्या नावावरती केवळ एक दोन ते तीन बाईक आहेत, एक तीन अकाउंट्स आहेत आणि त्यामुळे काय साध्य होणार आहे असा सवाल धनंजय देशमुख यांनी या ठिकाणी उपस्थित केला आहे.
हम्म खरंय.
त्यामुळे आम्हाला त्याची संपत्ती जप्त करण्यापेक्षा त्याला अटक करा अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. आणि आता धनंजय देशमुख यांच्या पाठोपाठ जे ग्रामस्थ आहेत मस्साजोगचे त्यांनी देखील हीच मागणी केलेली आहे आणि त्यामुळेच आजची म जी बैठक आहे ती निश्चितच महत्त्वाची अशी मानली जाणार आहे.
ठीक,
साधारण ही बैठक जी आहे ती दुपारच्या सुमारास होणार आहे.
निश्चितच या बैठकीमध्ये किरण आज नेमकं काय काय घडतंय, काय भूमिका ग्रामस्थ घेतायत, धनंजय देशमुख घेतायत हे आपल्याला बघायचंय. जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी तुमच्याकडून माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद किरण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.